नमस्कार, सुरुवातीला तुम्ही ही bag बघू शकतात जी मी बनवलेली आहे फक्त एका ब्लाऊज पीसपासून, आणि ते पण न शिवता किंवा न कट करता फक्त ब्लाऊज पीसला मी या ठिकाणी गाठ मारलेली आहे आणि आपली जी bag आहे ती तयार झालेली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. दिसायला देखील किती सुंदर ही दिसत आहे आणि बनवायला तर तितकीच सोपी आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास व्हिडिओ नक्की शेअर करा. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशा useful tips या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे ब्लाऊज पीस असतात ज्याचा की आपण घरामध्ये असंच पडून राहतात, काही वापर करत नाहीत. आपल्याकडे ओटीमध्ये देखील भरपूर ब्लाऊज पीस आलेले असतात किंवा एखाद्या साडीवरचा जो ब्लाऊज पीस असतो तो आपल्याला आवडत नाहीत आणि अशा वेळेस आपण तो शिवत नाहीत, घरामध्ये असाच कपाटामध्ये ठेवून दिलेला असतो. परंतु तुमच्याकडे जर असे ब्लाऊज पीस असेल तर तुम्ही अतिशय छान आणि सोप्या पद्धतीचा त्याचा वापर कसा करू शकतात तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता बघा, मी या ठिकाणी एक चौकोनी आकाराचा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी रुमाल घेतला तरीही चालेल किंवा एखादा तुमच्याकडे कुठलाही असा छान कलरफुल कपडा असेल तो सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. फक्त आपल्याला जो पण कपडा घ्यायचा आहे तो चौकोनी आकाराचा असायला हवा, नसेल तर तुम्ही त्याला कट करून घेऊ शकतात. आणि बघा, चार ज्या बाजू आहे, चार जे टोकं आहे या रुमालचे किंवा ब्लाऊज पीसचे, त्याला आपल्याला चार गाठ मारायचे आहे. आणि बघा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही जर व्यवस्थित सर्व स्टेप बघितल्या तर तुम्हाला हे नक्की करता येईल आणि खूप सोपं आहे. लहान मुलंसुद्धा याला बनवू शकतील इतकं हे सोपं आहे. तर बघा, जी चार टोकं होते त्या चारही टोकांना व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. परंतु जी गाठ मारत आहात ती सर्व ज्या गाठी आहेत चारही बाजूंच्या आपल्याला सेम आकाराच्या या ठिकाणी बनवायच्या आहे. एकही गाठ कमी जास्त व्हायला नको. तर बघा, माझ्याकडनं एक गाठ या ठिकाणी थोडीशी लहान झालेली होती, त्यामुळे मी तिला पुन्हा सोडून नवीन गाठ या ठिकाणी तयार करत आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते, आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. आता बघा, दोघं समोरासमोरील ज्या गाठी आहे त्या व्यवस्थित हातामध्ये ते टोकं पकडून या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला एक गाठ मारायची आहे आणि त्यानंतर अजून एक गाठ मारायची आहे, म्हणजे आपल्याला दोन गाठी मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून ते पॅक होईल, निघणार नाही. सुरुवातीला आपण एक एक गाठ मारली होती, परंतु या ठिकाणी आपल्याला एक गाठ मारून त्यावरती अजून एक एक गाठ मारून घ्यायची आहे. आता बघा, याचा वापर कसा करायचा ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. आता यामध्ये तुम्ही भरपूर असे तुमचे काही कपडे असतील किंवा टिफिन असेल, मोबाईल असेल, काही वस्तू असतील, सर्व काही तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. खूप मोठा स्पेस या ठिकाणी तयार होऊ शकतो, तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी आपण या bag बनवण्यासाठी कुठल्याही प्रकारचा सुईचा, शिलाई मशीनचा किंवा कात्रेचा किंवा या ठिकाणी सुई धाग्याचा किंवा मोजमाप वगैरे काहीच या ठिकाणी घ्यायची गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही bag या ठिकाणी आपण तयार केलेली आहे आणि रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे. बघू शकतात यामध्ये भरपूर असे कपडे तुम्ही ठेवू शकतात आणि इमर्जन्सीमध्ये समजा तुम्ही कुठे बाहेर गावी गेलेला आहात आणि त्यावेळेस तुमच्याकडे जर पिशवी नसेल, bag नसेल तर तुम्ही अशा पद्धतीची इमर्जन्सीमध्ये bag तयार करू शकतात. कधी कधी आपण एखाद्या वेळेस बाहेर जातो त्यावेळेस आपली bag अचानक खराब होते किंवा तुटते, तर अशा वेळेस तुमच्याकडे जर रुमाल असेल तर रुमालाची अशा पद्धतीने तुम्ही bag तयार करू शकतात. इमर्जन्सीमध्ये ही खूप कामी येणारी आहे. आणि त्यानंतर समजा तुमच्याकडे काही सवासणी वगैरे जर जेवायला आलेल्या असतील, आपण त्यांना ओटी भरण देतो आणि ब्लाऊज पीससुद्धा देतो, तर त्यावेळेस तुम्ही ब्लाऊज पीसची अशा पद्धतीची bag त्यांना तयार करून त्यामध्ये काही ओटी भरण तुम्ही टाकून देऊ शकता. दिसायला देखील खूप सुंदर दिसतं आणि ज्या सवासणी असेल त्यांना ही bag बघून आनंद देखील वाटेल आणि काहीतरी नवीन असल्याचा तुम्हाला देखील या ठिकाणी आनंद मिळेल. तर बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही bag तयार केलेली आहे. बऱ्याच महिलांकडे अशी जास्त काही bag घेण्याची परिस्थिती नसते, त्यांच्यासाठी देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ प्रत्येक महिलांपर्यंत नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. भरपूर अशा वस्तू आपण यामध्ये ठेवू शकतो. आणि तुम्हाला जर ही bag थोडी जरी युजफुल वाटली असेल तर प्लीज मला एक लाईक नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा की तुम्हाला ही bag कशी वाटली ते देखील सांगा. आणि तुम्हाला जर खरंच ही bag आवडली असेल तर मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.